सातारामध्ये कोडोली या गावात आई जानाई मळाईचं मंदिर आहे. हे मंदिर उंच डोंगरावर स्थित आहे. या देवीचं मंदिर आपल्या विशिष्ट चमत्कारांसाठी ओळखलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक आपल्या दुःखाचं निवारण करण्यासाठी येतात. असं म्हटलं जातं की या मंदिरात येऊन मनापासून मागितलेली कुठलीही इच्छा पूर्ण होते. या डोंगरावरून अख्खं सातारा शहर दिसतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि आम्ही चाललो आहे जानाई मळ्याच्या डोंगरावरती. तर अतिशय जागरूक अशी देवी आहे मित्रांनो आणि माझ्या मम्मीची कुळदैवत आहे. तर आता सगळ्यांची तयारी झालेली आहे, आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग आता भेटूया देवीच्या डोंगरावर. मंडळी, पायथ्याला तुम्हाला हातातलं, गळ्यातलं किंवा गोप वगैरे या ठिकाणी मिळतील. साधारणतः दहा रुपये ते वीस रुपये याची किंमत आहे. मंडळी, इथे येण्यासाठी देगाव रोडला यावं लागतं. साधारणपणे सातारावरून रिक्षाने पंधरा ते वीस रुपये चंदननगरपर्यंत घेतात आणि तिथून दहा रुपये इथे पायथ्याला येण्यासाठी घेतात. जर तुमचं पर्सनल व्हेकल असेल तर तुम्ही देवगाव रोड कोणालाही विचारा अथवा एम I D सीच्या अलीकडून राईट मारला तर दोन किलोमीटर अंतरावर येतो जानाई मळाईचा देवीचा हा पायथा. वरती मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे आठशे ते नऊशे पायऱ्या चढाव्या लागतात. मंडळी, हे जे समोर दिसत आहे तर ह्याला म्हणतात सासूरवाशी. जेवढं महत्त्व वरती जानाई मळाई देवीचं आहे तेवढंच महत्त्व सासूरवाशीचं सुद्धा आहे. यामागची जी कहाणी आहे ते मी तुम्हाला आता वरती चढताना सांगणार आहे. वरती चढताना ठिकठिकाणी टेंटसारखे शेड बनवलेले आहेत, म्हणजे जे वयस्कर भाविक आहेत त्यांना थांबण्यासाठी. मंडळी, जानाई मळाई देवी म्हटलं तर बऱ्याच लोकांना वाटतं की ही एकच देवी आहे, पण तसं नाही. तर जानाई मळाई देवी ह्या दोन वेगवेगळ्या देव्या आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांचे वेगवेगळे मंदिर देखील आहेत, पण ती वेगवेगळ्या रूपात आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी जानाई देवीचे मंदिर आहे, एखाद्या ठिकाणी मळाई देवीचे मंदिर आहे. पण मंडळी, महाराष्ट्रामध्ये साताऱ्यातील कोडवली या गावात डोंगरावर महाराष्ट्रात एकमेव असे ठिकाण आहे जिथे जानाई आणि मळाई या दोन वेगवेगळ्या देव्या एकाच ठिकाणी वास्तव्यास आहेत, म्हणून या डोंगराला विशेष महत्त्व आहे.
डोंगरावर नेहमीच भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि अनेक भक्तांना या ठिकाणी देवीच्या अस्तित्वाची प्रचितीही येत असते. मंडळी, या डोंगरावर जाण्यासाठी कोडवली, खिंदवाडी, देगाव आणि शेंद्रे या गावामधून देवीच्या डोंगरावर येण्यासाठी मार्ग आहेत आणि या गावामधील सर्व लोकांची जानाई मळाईवर पूर्ण श्रद्धा आहे. येथील काही जुन्या लोकांकडून माहिती मिळते की जानाई मळाई देवी ही मूळची कर्नाटक कोकणमधून आली असून तेथील लोक तिला तेलांगी आई असेही म्हणतात. तेथून देवी साताऱ्यामधील डिस्कळ या गावी आली. तेथून देगाव आणि नंतर कोडवली या गावात देवीचे वास्तव्य झाले आणि कोडवली या ठिकाणीच देवीचे मुख्य स्थान आहे. तर मंडळी, या गावातील लोकांना यात्रेचा देखील मुख्य मान असतो आणि देवी जानाई मळाईची यात्रा ही गुढीपाडव्या दिवशी रात्री बारा वाजता उंच डोंगरावर भरत असते.
तर मित्रांनो, फॅमिलीसोबत येणं म्हणजे खूप अवघड काम आहे, कारण सगळ्यांना दम वगैरे लागतो आणि त्यांच्यासाठी पण आपल्याला थांबावं लागतं. तर थांबत थांबत आपण वरती जाऊया.
आता देवी डोंगरावर येण्यामागे ही एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे देवी कोडवली गावात वास्तव्य करत असताना त्यांना डोंगर फिरण्याची इच्छा झाली, म्हणून त्या डोंगरावर चढू लागल्या. थोड्याच अंतरावर त्यांना एक शेतकरी दिसला. त्यावेळी दोन्ही देव्यांनी लहान मुलींचे रूप धारण केले. त्या दोन्ही देव्या शेतकऱ्याला आम्हाला तू डोंगर फिरव असा हट्ट करू लागल्या आणि त्या शेतकऱ्यांनी देखील ह्या लहान मुली समजून त्या दोन्ही मुलींना खांद्यावर घेऊन डोंगर दाखवायला चालू केले आणि नंतर डोंगर माथ्याला गेल्यावर त्याने त्यांना खाली उतरवले. पण त्याची ही भावना पाहून त्या दोन्ही देव्या त्याच्यावर प्रसन्न झाल्या व त्याला त्यांच्या मूळ रूपात दर्शन देऊन त्याला वर मागायला सांगितलं. तेव्हा त्या शेतकऱ्याने पैसा श्रीमंती न मागता त्या देव्यांकडे मला तुमची सेवा करायची संधी द्या असं सांगितलं. त्यावर त्या दोन्ही देव्यांनी त्याला तू आजपासून आमचा सेवेकरी असशील आणि आजपासून आमचा कौल घेण्याचाही तुझा मान असेल असा वर दिला. आणि एवढं बोलूनच त्या दोन्ही देव्या त्या ठिकाणीच गुप्त झाल्या. आजपर्यंत देवीचा कौल घेण्याची प्रथा ही या ठिकाणी चालू आहे. पहाटे पहाटे दोन्ही देवींच्या मूर्त्यांना कनेरीचे पाण्यात चिकटवून त्याचा कौल घेतला जातो आणि या देव्यांप्रमाणेच या कौलावर देखील लोकांचा अत्यंत विश्वास आहे. तर हे बघा मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी पायऱ्या बनवण्यासाठी योगदान दिलेलं आहे त्या सर्व भाविकांचं, त्या सगळ्या भक्तांचं नाव इथे पायऱ्यांवर कोरण्यात आलं आहे.
बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि इथून पूर्ण सातारा शहर दिसते.
आणि इथून आपल्याला अजून वरती जायचंय. तर चला सुरुवात करू.
ते मांड्यात मांडे अशी दुखणार सगळ्या. तिरकं चालायचं, तिरकं तिरकं चालायचं. त्यांना थोडं रस्ते
तर मित्रांनो मामा सांगतोय असं तिरकं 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 जायचं म्हणजे दम नाही लागणार. काय मग त्याच्यामध्ये काय लॉजिक आहे? कसं यायचं तिरकं तिरकं सांग,
तिरकं तिरकं चालायचं.
दम नाही लागत होय?
नाही नाही लागत नाही, अवकाश तिरकं चालायचं नाही बघ.
ओके मावशे, हो करवंदाचं झाड तू म्हणतो ना, करवंद आणायचं, सगळे झाड सुकलेत.
हो करवा इथं करवा तेवढं साहेब.
हो का, आता हे एवढे एक दोनच राहिलेत.
हा खूप करवा
हा बघ सगळे झाडं सुकलेले आहेत,
अजून बारीक आहे करवा.
बारीक आहेत, बाकी सगळे झाडं सुकलेले आहेत. आणि आता इथून आम्ही चाललोय वरती. चला वरती चला. बघितलं पायऱ्या कशा आहेत, अशा आणि इथून डायरेक्ट अशा वरती आहेत, त्याच्यामुळे चढता चढता पूर्ण दम लागतोय. हे बघा, बघू शकता आपले भाविक लोक येत आहे, हळूहळू हळूहळू येत आहेत ते लोक. चला पटापटा, अंधार व्हायला आलाय. कसं वाटतंय वर आल्यावर
अरे लय दम लागला,
चढण होईल
लय दम लागला बाबा.
की बघ किती वेळ जास्त.
मामा? कसं वाटतंय?
एक नंबर.
<laughs> किती वर्षापासून येत आहे इथं? लहानपणापासून होय.
जायचं दर्शन घ्यायचं नाही, यायचं काय नाही, येताना नाही काय वाटत.
<laughs>
निम्म आहे का? नाही, निम्म नाही हो. कमी आहे.
आता कमीच आहे ना. चला मग पटापटा वर चढू.
थोडस राहिले आता, पाक निम्म्याच्या वर आलाय तो.
हम्म हम्म हम्म. तुम्ही लोक साधारण किती वर्षापासून येत आहे? लहानपणापासून होय.
हो. अरे आमची आई यायची पहिली.
हा.
मी अठरा वर्षापासून.
मावशी बी लहानपणापासून येते होय.
नाही नाही, मी नंतर यायला लागले बाबा, आता पहिली नव्हती येत.
चला आता निम्मच राहिले, पटकन वरच पटकन वरच घेऊया. मंडळी, इथल्या लोकांकडून अजून एक चमत्कार सांगितला जातो, तो म्हणजे जुन्या काळात सासूरवाशनबाई नित्यनियमाने देवी जानाई मळाईची पूजा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी येत असायची. तिची देवीवर अपार श्रद्धा होती आणि नित्यनियमाने ती डोंगरावर येत असायची. पण तिचा नवरा हा खूप संशयी होता. तो त्या बाईवर नेहमी संशय घेत असे.
असंच एक दिवस सासूरवाशीण बाई देवीची पूजा करण्यासाठी डोंगरावर आली होती. पूजा करण्याच्या नादात तिला वेळेचं भान राहिलं नाही आणि घरी जाण्यासाठी तिला खूप उशीर झाला. आधीच तिचा नवरा हा खूप संशयी होता, त्यात आता घरी जायला एवढा वेळ झालाय, त्यामुळे आता जर मी घरी गेले तर माझा नवरा मला जीवे मारल्याशिवाय राहणार नाही, ह्या भीतीने ती सासूरवाशीण बाई जानाई मळाईचा धावा करू लागली. त्यामुळे देवीने तिला साक्षात दर्शन दिले आणि आम्ही तुझ्यासोबत तुझ्या घरी येतो, तुला काही होणार नाही असे सांगितले. पण त्याबरोबर देवीने असे सुद्धा सांगितले की घरी जाईपर्यंत तू मागे वळून बघायचं नाही, अशी ताकीद देऊन सांगितल्याप्रमाणे ती बाई डोंगरावरून खाली उतरू लागली. पण शेवटी ती सासूरवाशीण बाई डोंगराच्या पायथ्याला आली आणि तिच्या मनात पुन्हा नवऱ्याची भीती आली आणि देव्या नक्की आपल्या मागोमाग येतात का नाही हे पाहण्यासाठी तिने मागे वळून पाहिले तर देव्या खरोखरच तिच्या पाठोपाठ चालत होत्या. पण तिने मागे वळून पाहिल्याने ज्या ठिकाणी ती उभी होती त्याच ठिकाणी ती गुप्त झाली. त्यानंतर देवीने त्या बाईच्या घरच्यांच्या सपनात जाऊन त्यांना सर्व सांगितले आणि त्या ठिकाणी त्या सासूरवाशींचे मंदिर बांधण्यास सांगितले आणि देवीच्या आदेशानुसार तिच्या सर्व घरच्यांनी तिचे मंदिर तिथे बांधलेले आहे. मंडळी, आजही मंदिराच्या पायथ्याशी सासूरवाशिनीचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल व त्या सासूरवाशिनीच्या परिवारातील लोक तिथे तिची पूजा करतात व येणारे सर्व भाविक आधी ह्या मंदिराचे दर्शन घेऊन मग डोंगरावर जाऊन आई जानाई मळाईचे दर्शन घेतात. जानाई मळाईच्या डोंगरावर दर्शनाला जाताना एक नियम पाळावा लागतो. तुम्ही सुद्धा जर यात्रा करण्यासाठी देवीच्या डोंगरावर जाणार असाल तर तुम्हाला हा नियम माहीत असणं गरजेचं आहे. मंडळी, जानाई मळाई या देवीच्या यात्रेला कोंबडा किंवा बकरे मारले जाते आणि दैत्यांना त्याचा नैवेद्य दाखवून सर्वजण प्रसाद घेतात. पण यात्रा संपल्यानंतर घरी जाताना तुम्ही सोबत नेलेली भांडी सोडली तर दुसरी कुठलीही वस्तू किंवा दुसरी कुठलीही गोष्ट तुम्ही घरी घेऊन जाऊ शकत नाही, हा या ठिकाणचा नियम आहे. मंडळी, तुम्ही बनवलेलं जेवण जरी शिल्लक राहिलं असेल तर ते तिथेच वाटलं जातं किंवा डोंगरावरच्या जनावरांसाठी ते तिथंच ठेवलं जातं. पण अन्नाचा एकही कण तुम्ही माघारी घरी घेऊन जाऊ शकत नाही. एवढंच काय तर यात्रेसाठी आलेली लोकं सोबत आणलेलं माचीससुद्धा तिथेच सोडून जातात. आता ह्यामागे काय कारण आहे हे मला देखील माहीत नाही, पण हा नियम जर मोडला तर लोकांना वाईट अनुभव येतात असे बरेच लोक सांगतात आणि म्हणूनच हे ठिकाण अतिशय रहस्यमयी आणि अतिशय जागरूक मानलं जातं.
तर मंडळी, तुम्ही पण ह्या जागरूक अशा श्री जानाई मळाई देवीच्या डोंगरावर दर्शनासाठी गेला पाहिजेल आणि तिची कृपादृष्टी मिळवली पाहिजे. तुमच्यापैकी जर कोणाला देवीविषयी अजून काही माहिती असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. मंडळी, फायनली आपण वरती पोहोचलेलो आहोत. हे जे समोर दिसत आहे ह्याला म्हणतात दीपमाळ. विशेष करून मंगळवारी या ठिकाणी दिवा पेटवला जातो.
देवाला सोडलेत हे. अरे बापरे, हे सगळे देवाला सोडलेले. तर बघू शकता मित्रांनो, हे सगळे देवाला सोडलेले बैल आहेत.
तर मंडळी, हे आहे आई जानाई मळाईचं मंदिर. आता आपलं देवीचं दर्शन झालेलं आहे. तर इकडे पाण्याचं कुंड आहे, तर ते कुंड आपण बघूया जे मंदिराच्या उत्तरेला आहे, ज्यात बाराही महिने पाणी असतं आणि ते झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पालापाचोळा जाऊ नये आणि भक्तांना स्वच्छ पाणी मिळावं त्यासाठी हे झाकलेलं असतं.
तर मित्रांनो, मंदिराच्या एकदम खाली आल्याच्या नंतर इकडं पाण्यासाठी झरा सुद्धा आहे इकडं. हे बघा, हे पाण्याचा झरा आहे.
तुळशी बांधली.
प्यायचं पाणी आहे ना?
वरती चढते मामा पाणी. पैसे टाकतो मामा.
अरे डोंगरात पाणी येतं मग.
कसं काय इकडं पाणी येतंय?
पैसे टाकले त्याच्यात चिकू.
हा,
पैसे टाकले त्याच्यात. बाटली काढ मामा.
तर मित्रांनो बघू शकता, हे पिण्याचं पाणी आहे आणि आता आम्ही पिण्यासाठीच पाणी घेतोय.
गार गार ही.
हा, गार गार पाणी आहे एकदम. तर मित्रांनो, खूप छान वाटलं ह्या मंदिरात येऊन मला. आणि बहुतांश ठिकाणी मी ज्या पण मंदिरात गेलोय तिकडे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असं लिहिलेलं असतं किंवा व्हिडिओ काढून देत नाही. पण आमच्या साताऱ्याच्या मंदिरात असं काहीच नाही आहे. आम्हाला उलट मला आम्हाला सगळ्यांना व्हिडिओ काढून दिले, फोटो काढून दिले. तर मला खूप मस्त वाटलं आणि तुम्हीसुद्धा नक्की इकडे या, खूप मस्त आहे आणि अशी जागरूक देवी आहे बघा, नवसाला खूप पावणारी देवी आहे. तर चला तर मग व्हिडिओ हा मी इथेच थांबवतो. व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.